गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर आज मंडळी डायरेक्ट बागेतनं स्वागत करतोय आपलं सगळ्यांचं, कारण बागेत आता हे आपलं काम आहे चालू. आता गवत काढायचंच काम चालू आहे. जेवढं काढतोय तुम्हाला काल पण सांगितलं, जेवढं पण काढतोय आता तेच सध्या, आता हाच सध्या उद्योग चालू राहणार. तर आज समीक्षा पण आहे सोबत. आज सकाळी सकाळी डायरेक्ट बागेतनं स्वागत केलं तुमचं. बाकी तुम्ही कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? पाऊस पडतोय का तुमच्या तुमच्या तिकडे? पडत असेल तर सांगा कमेंट करून. <laughs> आम्ही सध्या इकडेच आहे. आपलं पन्हाळीचं काम दिलं होतं, पण मंडळी इकडचे कारागीर खरंच विचित्र आहेत, नंतर सांगतो तुम्हाला त्यांच्याबद्दल. तर चला आता आपलं काम तर चालू करू. बाहेर गेलेलो पार तिकडे काजूच्या तिकडे गवत काढले, आज भरपूर गवत काढलं, जास्त नाही तासभरच काम केलं, पण छान काम केलं आज. समीक्षा पण होती माझ्यासोबत, समीक्षानेच जास्त ॲक्च्युली काम केलं. तर नंतर दाखवतो, कारण पाऊस आला ना थोडंसं, मग पाणी वगैरे प्यायला आलं. तर मंडळी काल तुम्हाला जे दाखवलं होतं ना कोण, हे बघा, हे आज बघा आज फुललं, आता उद्या आणखीन फुलेल. हे बघा मस्त. मंडळी हे बघा, मी तुम्हाला 2-3 दिवसापासून विचारा विचारत म्हणलं, समीक्षाने इथे औषधाचं झाड लावलं आहे, पानफुटी औषध आहे ॲक्च्युली, औषध म्हणूनच वापर करतात जास्त करून, जास्त करून स्टोनच्या ह्याच्यावर ते वापरतात.
पानफुटी औषध
म्हणजे याची पानं चघळून खातात ना का समीक्षा, चावून चावून खायची असतात, जेणेकरून मग तो स्टोन पातळ होऊन निघून जातो.
पाहून
म्हणजे तुम्ही म्हणसाल अरे तुला झालं आहे म्हणून <laughs> मला त्याचीच उपाययोजना करून ठेवतो आतापासनं. <laughs> औषधं असावं, औषध आपल्या ह्याच्यामध्ये त्याला फळं येत नाहीत, फुलं येत नाहीत, पण असावीत अशी झाडंसुद्धा असावीत आयुर्वेदिक. तर ही पानफुटी पण लावली आहे, तर ही नक्कीच पानफुटी आहे का ते आधी बघा, आम्ही कन्फर्म केली आहे, पण तुम्ही पण कन्फर्म करा. खूप वेळाने पाऊस आला, बरं झालं, तासभर काम केलं, मन लावून केलं ना की बरं वाटतं. आणि आज भरपूर पॅच तिकडचा आम्ही रिकामा केला आहे. समीक्षा तुझी काय प्रतिक्रिया सांग काहीतरी.
काय सांगू, पाऊस यायला लागले आता.
हां,
आनंदाने बसले, गवत काढायला गेले की जरा बरं वाटतं. एक साईड पकडली की मग
समीक्षाचं ॲक्च्युली आवडतं काम आहे, पण नाही करेल त्या दिवशी अजिबात नाही करायचं, करेल त्या दिवशी मात्र बाप रे बाप. ठीक आहे, असंच असतं म्हणजे गावा आल्यावर आराम पाहिजेच. चला आता पाऊस येते, थोडं थोडं बसू.
बसून.
मंडळी आता गवत काढून परत गवत काढायला गेलो, मग अशी पावसातनं आलो, परत गेलो, परत पाऊस आला, मग 2 वाजेपर्यंत गवत काढलं आणि आता आलो घरी. आता बोललो जरा काहीतरी पोटात ढकलूया, बघू आता परत पाऊस उघडला, आता आज हा पाऊस असाच राहणार. तर चला मंडळी आता जरा जेवूया, काय खाऊया.
आई, तेल कुठे आहे?
हे बघा तनू बघा, एकटा आहे पण बिचारा बत्ती बित्ती करतोय अक्षरशः देवाची. म्हणजे करतोच तो रोज, त्याने अख्खा देवाला सजवलंय. छान कंटाळा ॲक्च्युली तनू.
नाही देत तेल.
समीक्षा, जास्त मोबाईलवर खेळल्याने ना डोळे खराब होतात हा, आधीच सांगतोय.
बोला. म्हणून तुम्ही एकाच मोबाईलवर खेळते ना, जास्त मोबाईलवर नाही खेळत.
माफ कर रे देवा. जेवायला आता मी जेवायला बसतो इकडे. तनू जेवलाय ऑलरेडी. तनूची काय मजा आहे. आता इथे डाळ आहे, आमटी आहे, अंड्याची पोळी गेली आहे आणि मस्त की भात आहे. चला या मंडळी जेवायला. जेवून खाऊन तुम्हाला डायरेक्ट आता भेटतोय. जरा आता जेवलो मस्त की, आपलं ऑफिसचं काम देखील झालं आणि आता बसलो इथे. तर मंडळी, सांगायची गोष्ट म्हणजे आज आपल्याकडे येणार होतं, पण आपण पन्हाळीचं जे काम दिलं होतं ते लोक काल काय आले नाही, परवा काय आले नाहीत, काल देखील काय नाही आले. ते सांगितलं त्यांचं काही माहीत झालं, ते बोलले आता नाही, उद्या लाईट नसेल म्हणून ते आले नाहीत. आज मी सकाळी फोन केला त्यांना, पन्हाळीवाल्यांना, तर त्यांनी मला अशी गोष्ट सांगितली ना मंडळी, ती गोष्ट ऐकून ना मी एकदम म्हणजे माझीच बोलती बंद झाली. ते बोलले मी काय येणार नाही, मी जरा पडलो आहे, मी काय येणार नाही. तर मला ठीक आहे, त्याने ते कारण सांगितलं, ठीक आहे चला पडलं असेल, एखाद्या व्यक्ती कामगार पडतो किंवा काहीतरी होतं, दुखापत होते. तर त्याने मला काय सांगितलं, तुम्ही काय मला शिव्या दिल्यात का हो? मी बोललो का हो, का काय? मी त्याला डायरेक्ट शिव्या हा दिल्या की नाही दिल्या हा प्रकार बोललोच नाही. तो बोला तुम्ही तुमच्याकडनं कोणतरी मला बहुतेक शिव्या दिल्या असतील. बोललो का, काय झालं? तो बोलतो अहो नाही, मी पडलो माझ्या कामावर काल मी, त्यामुळे मला दुखलं, त्यामुळे मी काय आलो येत ना, आज काय येणार नाही तुमच्याकडं, उद्या येईन. मी मंडळी अशी गोष्ट ऐकून ना अक्षरशः शांत बसलो. मी बोललो अरे देवा, बोललो काय माणसाचे म्हणजे शेंडी लावायची पण कुठल्या लेवलला जाऊन लावायची हे बघा ना. हां, समजा त्याने एकदा एखादं मोठंच काम कॉन्ट्रॅक्ट घेतलं असतं आणि त्या कॉन्ट्रॅक्ट त्याला एखादं समजा बिल्डिंग बांधायचंच कॉन्ट्रॅक्ट भेटलं असतं आणि त्याने ऐनवेळीला सांगितलं असतं, त्या मला कोणी शिव्या घातल्या का मी बिल्डिंगचंच काम सोडून जातो. तर मंडळी त्याने टंगळमंगळ केली अक्षरशः, म्हणजे त्याने त्याला यायचं नव्हतं त्याला आजही यायचं नव्हतं, त्याचं हाती हाती घेतलेलं आधीचं काम पूर्ण करायचं असेल. पण मंडळी डायरेक्ट त्यांनी सांगायला हवं होतं की मी नाही येणार बाबा, किंवा मला एवढं या या तारखेला किंवा एवढ्या एवढ्या दिवसांनी मी येईन. पण त्याने विचार केला, हेही काम घेतलं, नंतर मी मागे लागल्यामुळे त्याला तर मला काहीतरी शेंडी लावावी लागणार, म्हणून त्याने अशा शेंड्या लावल्या. मंडळी ज्या दिवशी त्याला ते काम आम्ही शोधायला गेलो बाबा, पन्हाळी लावणारी शोधायला गेलो, त्या दिवशी मंडळी आम्ही अक्षरशः शोधून शोधून हैराणच झालो. आणि त्या दिवशी हा आम्हाला भेटला. तर ह्याने आम्हाला पहिल्यांदा अट काय घातली माहिती आहे का? पहिल्यांदा याची डिमांड की नाही नाही, मी आधी काम तिथे बघायला येईन, मी बघायला तुम्ही काम मला दिलं अगर नाही दिलं, पण तुम्ही मला माझे व्हिजिटिंग चार्जेस मला 200 रुपये द्यायचे. आपलं काम पटलं नाही पटलं. मी पहिल्यांदाच असं म्हणजे मी मुंबईला एवढी वर्ष राहतोय ना मंडळी, किंवा आम्ही अशी कामं देतो, तर त्याच्यात असं कुठेच नाही, कुठेच नाही. इवन खेडमध्ये सुद्धा मी आतापर्यंत जी कामं दिली ना त्या बाबतीतही कधी असं घडलं नाही. तर मला मला ते ज्याच्या दुकानात हा माणूस भेटला मला, तर त्या दुकानदारांनी नाही सांगितलं, दुकानदारांनी पण सांगितलं की नाही नाही, तुम्हाला घेऊन जायचं असेल तर तुम्हाला 500 रुपये द्यावे लागतील. तर 500वरनं तो 200वर आला. नाही नाही, काम पटो अगर न पटो, तुम्ही मला 200 रुपये द्यावे लागतील. मग त्या दिवशी त्याला घेऊन आलो मी, घेऊन आलो, त्याने काम बिम बघितलं, आपल्याला कॉन्ट्रॅक्ट म्हणजे सांगितलं, रेट सांगितला. आणि रेट सांगताना जाताना मला माझ्याकडनं 200 रुपये घेतले. तो बोलतो नाही, आपली बोली झाली होती, तुम्ही मला 200 रुपये द्यायचे. बोलो ठीक आहे, आता आम्ही तर तुम्हाला काम दिलं, बोललो त्यातनं हे कट करून घेईन मी. आणि नंतर त्याला सकाळ दुपारच मला सांगायला, मी त्याला आज परत जेव्हा तो नाहीच येणार फायनल, तेव्हा त्याला बोललो 200 रुपये दे. नाही बोलतो माझे व्हिजिटिंग चार्जेस होते. मग शेवटी मग काय म्हणतात, आपला तो आपलेही गुण आपल्याला दाखवावे लागतील लागले. मग त्याला बोललो आपलं काम तर ठरलं, आपलं काय ठरलं होतं की काम देव वगैरे न देऊ, मी तर तुम्हाला काम दिलं आहे, तुम्हाला सांगतोय करा म्हणून, तुम्हीच उलटे मला 500 रुपये द्या की माझे 2-3 दिवस फुकट घालवले तुम्ही. मग तेव्हा तो कुठेतरी 4-5 वेळा फोन केल्यानंतर त्याने मला अक्षरशः ते पैसे ऑनलाईन पाठवले. तर मंडळी अशी लोकंसुद्धा समाजात असतात, अशी लोकंसुद्धा समाजात असतात. हां ठीक आहे, तुम्हाला एखाद्या वेळेस एखादं काम जमत नसेल तर ते करू नका किंवा ते घेऊ नका, पण स्पष्ट सांगायचंच नाही. कॉन्ट्रॅक्टर लोकांचं काय काय मग काय म्हणजे कसं आहे, खूप कमी लोकच अशी असतात, पण ना खूप जास्त लोकांचं ही लोक नाव खराब करतात. म्हणजे आता मला तर अक्षरशः वाटायला लागलं की आता कुणाला काम सांगावं की नाही सांगावं, एवढी बेकार हालत झाली ना, काय सांगू मंडळी. म्हणजे फसवणूक कुठल्या लेवलला करायची ना, फसवणूकच म्हणेन मी तर, फसवणूकच म्हणेन या गोष्टीला. माझी झाली म्हणून असं नाही, पण अडवणूक, फसवणूक, म्हणजे त्याने मला कुठला कामगार भेटत होता म्हणून त्याने अशी अड धरली. त्याने जो मला 500 रुपये जरी बोलला असता त्यावेळेला तर मला ते द्यावे लागले असते, कारण पण खरंच. आणि त्याच्यानंतर सुद्धा 3 दिवस वाट बघून सुद्धा, नशीब मी त्याचा फोन नंबर घेतला होता. 3 दिवस वाट बघून मी आता पहिल्या दिवशी त्यांनी सांगितलं नाही लाईट जाईल तुमच्याकडे म्हणून मी येत नाही. त्या दुसऱ्या दिवशी सांगितलं त्याच्या गावात काय माहीत झालं होतं त्याच्यामुळे चला ठीक आहे, जेन्युअन प्रॉब्लेम असा का त्याच्या ठीक आहे. त्याच्यानंतर आज त्याने मला चक्क असा प्रॉब्लेम सांगितला, मी काय उत्तर काय करायला हवं पाहिजे होतं मंडळी, तुम्हीच सांगा आता. तुम्हाला असे नमुने भेटतात की नाही? पण नाही मंडळी, सगळीच मंडळी अशी नसतात. सगळीच म्हणजे खूप सारी, म्हणजे जवळजवळ काय माहिती आहे का, 100मधले ते दोघं तिघं असे निघतात, पण ते दोघं तिघं यांना अक्षरशः बाकीच्या 90 जणांचं नाव खराब करून टाकतात. खरंच खूप मंडळी बेकार हालत चालली आहे. काय करतात हे कॉन्ट्रॅक्टर मंडळी, कामं पटापट पटापट घेऊन ठेवतात आणि नंतर मग ती वेळेवर पूर्ण करता येत नाही, मग लाव शेंड्या असा प्रकार असतो मंडळी. तर जरा जपून आपण अशी काही कामं करतात, आपल्याला अनुभव असा आला असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, असं काय तुम्हाला अनुभव आलेत का? तर काय वैताग झाला. आज संध्याकाळी परत दुसरे एक पन्हाळीवाले आले, त्यांचं तर काय गणितच वेगळं. बोललो बाप रे बाप, काय खरं नाही. तसं म्हणजे अशा गोष्टी चालत राहतात समाजामध्ये. पण ठीक आहे, धंदा आहे, धंद्यामध्ये काही स्ट्रॅटेजीज असतात, त्या करायला लागतात. पण त्या स्ट्रॅटेजीज करत असताना दुसऱ्याला त्याचा त्रास होणार नाही, आपला फायदा कमवताना आपल्याला दुसऱ्याचा त्रास होणार नाही, असं तरी वागलं पाहिजे किमान. तर असं मंडळी, तर चला आज दिवसभर तुम्ही बघितलं, आम्ही तुम्हाला ती जागा नाही दाखवू शकलो गवत काढलेलं, भरपूर छान कसं गवत काढले, जागा रिकामी केली. तुम्हाला उद्या दाखवेन मी, कारण पाऊस आला आणि आज गडबड होती. मग त्या आम्ही गवत आज भरपूर वेळ मन लावून जवळजवळ 2-2.5 तास गवत काढलं, पण छान काढलं. तर ते काम झालं आणि त्याच्यानंतर मग काय दिवसभर पाऊस होता, मग घरातच होतो. कुठे बाहेर आजचा काही दौरा नव्हता, त्यामुळे घरातच होतो. आणि आज तनू पण एकटा आहे, त्यामुळे काय <laughs> तो पण कंटाळला, वैतागलाय. तर असं मंडळी, तर चला आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते आवर्जून सांगा, कमेंट करून सांगा. फार कमी व्ह्यूज येत आहेत मंडळी, फारच कमी व्ह्यूज येत आहेत. भले आपले 1K subscriber असतील, पण 1Kचे व्ह्यूज पण 1K येत नाहीत, 1Kचे अर्धे पण येत नाहीत, अर्धे काय निम्मे पण येत नाहीत, मी तर म्हणून पाव पण येत नाहीत, 25% पण येत नाही. अक्षरशः 10, 20, 20, 30, 30 व्ह्यूज भेटत आहेत मंडळी. ही खरंच एक शोकांतिका आहे. तर व्ह्यूज वाढवा, व्ह्यूज वाढवा मंडळी. कंटेंट देण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आता गावी आलो आहे, गावचं दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर असं मंडळी, तर चला तुम्ही नक्कीच प्रेम दाखवाल. आपले शॉर्ट व्हिडिओ सुद्धा तुमच्यापर्यंत येत आहेत, आपण तेही करण्याचा प्रयत्न करतो आहे. पण शॉर्ट व्हिडिओज करताना कसं माहिती आहे का, मला कॉपी करून दुसऱ्याचे करायला आवडत नाही मोस्टली, पण आम्ही तरी पण ते तुमच्या नवीन नवीन काय काय गोष्टी शोधून आणतो तुमच्यापर्यंत. तर चला मंडळी, आता हे जास्त तुमच्याशी म्हणजे तुमचा वेळ न घेता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. चला tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. शुभरात्री.